आता चाबी कुठं ठेवली आणि कुठं नाही लक्षातच नाही येऊन राहिलं कुठं ठेवून दिली तर. आता दिसूनही नाही राहिली. आता पैशाचं काम होतं म्हटलं थोडेसे पैसे काढतो अलमारीतून, तर कुठं ठेवली तर लक्षातच नाही येऊन राहिलं. या मंदानं गिंदानं पाहिली का विचारतो इले. मंदा, अं, का हो तुले अलमारीची चाबी गिबी दिसली काय?
मला देत असता काय तुम्ही चाबी? आता तर तुम्ही स्वतःच्या जवळच चाबी ठेवून राहिले आणि मला विचारता काय कुठं आहे आणि कुठं नाही. पहा आता कुठं ठेवली आणि कुठं नाही. तर तुम्हाला तर मोठा हे येऊन राहिला होता ना, माझ्याजवळ होती तर चाबी. आता तुमचे पूर्ण पैसेच लुबाडून राहिली होती मी, तर तुम्ही घेतला ना खर्च. ठेपा बसा मग कुठं ठेवली चाबी आणि कुठं नाही मला नका विचारू. मला नाही राहत एवढं सगळं काही ध्यान.
अच्छा माय बहीण, हे ध्यान नाही राहत तुले. हा जास्तीचे कामं करायचं ते बरोबर ध्यान राहते. हा आता आता विचार केला होता का दोन चार दिवस सांभाळन म्हणून मी घर खर्च नंतर तुझ्याजवळ देऊन देईन म्हटलं तुला अद्दल घडल्यावर, पण तुला काही अद्दल घडत नाही. तू अद्दल घडणारी बायकोच नाही होय. हा तू एवढी काही होऊन गेली मंदा, कशीच होऊन गेली तू. तू स्वतःवर ध्यान ठेव का तुझा स्वभाव कुठं चालला म्हणून.
नाही देत खर्च तर नका देऊ. आणि तशी काय मी काय पैसे लपत होती काय तुमचे? जे घरात लागत होते तेच देत होती. आणि मला कोणतं माया माहेरी पाठवतो मी पैसे जमा गिमा करून. दोन पैसे उरले तरी ह्याच घरात खर्च करतो ना मी, कोणती उरावर ठेवतो मायावाला पैसे. आता तुम्हालाच असं वाटून राहिलं ना का मी किती खर्च करतो आणि कितीक नाही, कितीक दाबतो आणि कितीक नाही. करा मग तुम्हीच करा, तुम्हीच पहा. आणि तुमचं काय आहे ते पाच बसा, मला नका सांगू काही. फक्त मला तुम्ही पाचशे रुपये रोज देऊन देत जा. मला दूध गीध आणावं लागते आणि सुनेले हिरवा गिरवा भाजीपाला गिजीपाला आला गाडीवाला तर घेऊन द्या लागते. पाचशे रुपये रोज ठेवून देत जा तुम्ही. हां, बाकीचं मला काही सांगू नका.
पाचशे रुपये रोज? हा असं काय आणून राहिली तू? सगळं तर आणून देऊन राहिलो मी घरात, आणि पाचशे रुपये कायले पाहिजे? एवढे एवढे पैसे नाही देत मी. हा मला घरचं घर खर्च चालवायचा आहे, तो पोरगं शिकून राहिलो. हा आता त्याचं त्याच्या बायकोचाही खर्च वाढून गेला. आता ह्या पिंट्याची पगार होईनच म्हणा, पण सध्या तरी होत नाही. आता कितीक दिवस आहे कितीक मी त्याची पगारवाले, आणि पूर्ण खर्च मला सांभाळायला लागते. पाचशे रुपये नुसते दुधात आणि त्या हिरव्या भाजीपाल्यात करशील तर मग काय होईल? मी बराबर सगळेले देतो, मी दुधाचे देऊन देत जाईन तुला रोजचे शंभर दोनशे रुपये, त्याच्यात करत जाय तू काय करायचं आहे काय नाही तर. हां तू मला जास्त सांगतो आणि कमी खर्च करतो.
असं आहे ना, किती काही केलं ना तर तुम्हाला नाव नाही आहे. दाब तुम्ही पैसे तुमचे. आता मला पाहिजेच नाही तुमचे पैसे. तुम्ही आणा, दूधही तुम्हीच आणा आणि सगळं तुम्ही आणा. मी काहीच नाही आणत. फक्त मी जेवण जात जाईन आणि आराम करत जात जाईन. मला काही लेणं देणं नाही आहे तुमचं. तुमचे पैसे तुम्हीच पहा, तुमचं घरही तुम्हीच पहा, सगळं तुम्हीच पहा. मला नका सांगू काही.
आता माझं डोकं काही खराब करू नको. हां सकाळी सकाळी डोकं खराब करायले नाही तर मग फालतूच एखादी झापड मारून देईन ना तर पडली राहायची मग पलंगावर, बिमार पडतो मग, मग तिकडे मला पैसे लावा लागते. जाऊ दे आता, ते चाबी गिबी काही दिसून नाही राहिली, पाहतो कुठं ठेवले आणि कुठं नाही, लक्षात नाही येऊन राहिलं. तुझ्यासोबत तर बोलन ना तर अजून दिमाग खराब होऊन जाईल आणि थोड्या वेळात दिसायची चाबी दिवसभरही दिसणार नाही. तुझी जबानच तशी आहे.
हो काय अशीच आहे माझी जबान तर काय बोलता मग माझ्यासोबत? नका बोलू, जा तुमचं पाहत बसा बरं तिकडे, जा तिकडे.
म्हणतो असं करते म्हणता का तुला कायच बोलून काय नाही आणि कितीक ठेवू तुझ्यावर आणि कितीक नाही. पण आता तुझे वय झालं आणि लेकरं मोठे मोठे झाले. हां सूनबाईरी आली घरात, जवळ आले, पण तुला अक्कल नाही आली. सगळे घेऊन गेले घरात पण तुला अक्कल नाही येऊन राहिली. काय करावं तू तुझ्या पाय तू अशीच राहशील ना तर तुझ्या काही पुरं काही खरं नाही आहे म्हटलं.
मोठे आले मया खरं नाही समजते मला कसं काय करायचं आहे तर.
मला शिकून राहिले ते. जाऊ दे तिकडे, काय करायचं आहे. मी रश्मीला फोन लावतो, बोलतो तिच्यासोबत. आता दोन तीन दिवसापासून फोन लावून राहिली तर रिंग चालली आणि कोणी नाही उचलून राहिलं. काय करावं तो आता लावतो तिला फोन, काय म्हणते तो, आणि बोलतो तिच्यासोबत. ते तर बरं झालं का ह्या मला डब्बा मोबाईल घेऊन दिला ते ना कसाही. हां तर पोरीसोबत बोलणं तरी होऊन जाते, नाही तर एका एकाची वाट पाहा लागे मोबाईलसाठी. त्याले मागा त्याले मागा त्याले मागा आणि बोलणं नाही होईना काही नाही होय. हे बरं झालं आता मोबाईल आहे तर घ्या फोन, लावा फोन जेव्हा मनात आलं तेव्हा, आहे नाही काय. जाऊ द्या, पहिले लावतो माझ्या पोरीला फोन, सांगतो नाही की कशी कार कटकारस्थान रचून राहिले हे माझ्याविषयी. हां येले काही वाटून नाही राहिलं घरात. गेली बाप्पा, रिंग तर चालली. आता काय मी केव्हा उचलते तर हे पोरगी फोन. हॅलो हॅलो आई बोल ना. बरं झालं बाई फोन उचलला. काय झालं होतं व मोबाईलले? रिंग जाय आणि फोनच नाही उचले तू. अहो आई मोबाईल नाही का पाण्यातच पडून गेला होता आणि तो काही चालू नाही होऊन राहिला होता आणि इकडूनही नाही लागे आणि तिकडूनही नाही लागे, फक्त फोन ये पण दिसेच नाही कसं उचलायचं आणि कसं नाही. ते त्याचा डिस्प्ले चालला गेला होता वाटते. बस रिंग वाजत जाय आणि बंद होत जाय, रिंग वाजत जाय आणि बंद होत जाय. आता येईन दुरुस्त करून आणून दिला तर आता फोन दिसला मग तुया तर उचलला. बोल ना तर बोल, आता झाला दुरुस्त मोबाईल. अव रश्मी काय बोलू मी, तुझ्या आईचा सगळा तालच ताल झाला हो बाई. काय बोलू तुला आता मी. हे घरचे लोक सगळे एक होऊन गेले आणि तुझ्या आईले एकटं पाडून दिलं. काय काय बोलून राहिली आई तू, काऊन काय झालं? अव बाई तुला काय सांगू, काय काय घडून राहिलं तुझ्या मागं या घरात. आता म्हटलं तुझ्या लायना भावानं लग्न झालं, त्या लायना भावाचं पोरगी आणली त्यानं. काय काय बोलता आई, लग्न झालं? कुठून आणली पोरगी, कुठची होय? काय माहित बाई, जवळपासच्याच खेड्याची होय म्हणते. दोघं सोबत शिक्षण करून राहिले होते आणि शिक्षण राहिलं आणि आणली त्यानं घरी आणली, कोर्ट मॅरेज केलं म्हणते तिकडेच आणि आणली. आता काय सांगू तुले, काही विचारूच नको. हे तुझी पहिली वहिनी तर काही बोले नाही, चुपचुप चुपचुप राय, काही बोललं तर ऐकू नाही घे. पण हे लाईनी हे लाईनी तर मला जास्तच दिसते आणि तिच्यावर आता जशी लाईनी करून राहिली ना तर तिची सोबत धरली म्हटलं राधिका नाही. हा सगळा तालच ताल झाला, सगळा तालच ताल झाला. हो का बाई, पण ह्या अंकुश दादाला काही समजलं नाही काय? एवढा मोठा कदम उचलला त्यानं, आमचा विचार नाही केला काय? आता आमच्या घरी माहीत होईल तर आम्हाला ठेच मारणी होईल का आमच्या सासरच्या लोकांची? हा तेवढ्यानं तर बरं आहे, कधी कोणाची एवढी ऐकत नाही तर जास्त बोलत नाही म्हणून. आणि हे असे कामं करसान तर कसं होईल? हा आमचं सासऱ्यात निपुण मुश्किल होऊन जाईल म्हटलं. आणि ते सविता ताई, सविता ताईला माहीत झालं काय? सांगितलं काय त्या तिले? अहो बाई सविताला सांगितलं. आता ते तुले तर माहीत आहे, ते तर मॅट डोक्याची आहे, हा थंड डोक्याची, तिच्यावर काही परिणाम काही होत नाही. ते फक्त सासूत लागली राहते, दिवस रात्र बस त्या सासूत, आणि ते सासू सध्याही बिमार राहते. तिला सांगितलं मी, आता ते म्हणे आई म्हणे कसं केलं म्हणे त्यानं असं तसं, पण एवढा काही लोट घेतला नाही. आता ते तिच्या घरी राहते, हा तिला आपली आठवण कमीच येते ना, ते काही एवढी इकडे येत नाही. हा आणि तिच्या घरच्या लोकांना काही एवढं हे नाही आहे. आता म्हटलं सगळं टेन्शन माझ्या रश्मीला येईन म्हटलं, म्हणून माय मी तुला फोन लावला आणि तेच सांगायला एवढा दिवस पाचची फोन लावून राहिली होती, पण तुझ्या फोन काही लागेच नाही. मग म्या म्हटलं जाऊ दे बाई, म्हटलं मोबाईल खराब गिराब झाला असेल, नाही तर म्हटलं कामं गिमात असेल म्हणून लावला नसेल म्हटलं. आणि पाय आज लागला तर आज सांगितलं मी तुला म्हणे माझ्या मनातलं, आणि आज मोकळी झाली मी.
लावतो ना मी, लावतो ना अंकुश दादाला फोन. एवढा मोठा कदम उचलला म्हणून ते आमचा विचार नाही केला. आणि कोणती आणली आणि कोणती नाही. कशी आहे तर पाहा घ्यायला कशी आहे? नाही तशी पाहा घ्यायला चांगली आहे म्हणा, साजरी आहे पाहाले, गोरी गोरी आहे, चांगली आहे, उंचपुरी आहे, पाहा घ्यायला काही हे नाही आहे तिच्यात. पण हे असं काम केलं ना ते नाही जमलं ना. आणि त्याच्यात त्याच्यात तिचा स्वभाव जरा असा तिखटच आहे, एवढी काही हे नाही आहे, टपटप बोलते, तोंडावरच बोलते टपर टपर. आणि बाई तुला तर माहीत आहे तू आई किती साधी सुधी आहे तर. हा ह्या अशा अशा पोरीसोबत तू ऐकून बोलणं होते काय? तुला तर सगळं माहीत आहे. आणि म्हटलं आता आता तर फायदा उचलून राहिला त्या दोघी जणी मिळून. आणि तुझ्या बाबानं पुन्हा खर्च घेऊन घेतला हातात आणि मला एक रुपया नाही देऊन राहिले. तू काही विचारूच नको, ह्या घरचा पूर्ण ताल झाला. हो का हो आई, खरंच काय हो? बापरे बाप, म्हणजे सगळं काटं कारस्थान त्या लाईनीचं आहे ना? लाईनी वहिनी मग चांगली नाही आहे. हे राधिका वहिनी काऊन नाही समजावत तर तिले? आणि हे असं काय झालं असं का ते हातातून खर्च घेऊन घेतला बाबानं? काय माहित नाही काय कानं भरले त्याचे आणि काय नाही भरले, ते एकदमच कातावूनच राहिले माझ्यावर. आणि दोन शब्द चांगल्या नाही बोलून राहिले, इकडून तिकडून नेते आणि मार बडबड करते. असं वाटते का या घरात मी कोणीच नाही आहे. म्हणून तर माय मी तुला फोन लावायला करून राहिली होती व, पण त्या फोनच नाही उचलला. अहो आई, एवढी मोठी गोष्ट होती तर त्या मयाच्यावर फोन नाही लागला तर यायच्या याच्यावर करावं लागत होता. हा येईनं दिला नसता काय मले? आता एवढी मोठी गोष्ट होती सांगा लागत होती ना. आणि खरी गोष्ट आहे ना, आई पोरीला नाही सांगत तर कोणाला सांगत मग? त्याच्या याच्यावर फोन लावायला पाहिजे होता. नाही बाई, मी काय बोलू जावई अशी? आणि विचारण काऊन लावला, काय लावला, काय झालं काय नाही झालं. आता पोरीसोबत आपण मन मोकळेपणानं बोलतो, जवायासोबत काय बोलू बाप्पा? जवाईसोबत घरी राहते नाही राहत, हा ते तुला तर माहिती आहे आपण काही एवढं बोलत नाही. आता मी तुझ्या फोनचीच वाट पाहून राहिली होती, म्हटलं केव्हा लागते इले आणि केव्हा नाही. बरं तू कशी आहे तर? आता मला सोड तिकडे जाऊ दे, आता मला तर असंच चालू रे, माझ्या नशिबात काही सुख नाही. तू कशी आहे? आई तू माझ्या काही टेन्शन नको घेऊ, मी ना चांगली आहे माझ्या घरी, चांगलीच आहे मी, मला टेन्शन नको घेऊ, तू स्वतःची काळजी घे फक्त. मी काय म्हणतो रश्मी, बाई दोन चार दिवसासाठी ये ना. हा आठवण येऊन राहिली तुही, आता किती दिवस झाले हो तू गेली सासरी, आली नाही, एक चक्करही नाही मारला, ये ना दोन चार दिवसासाठी. आता त्या सविताले तर सांगितलं, पण ते सविता काही येत नाही, ते म्हणते माझी सासू बिमार आहे आणि तिला सोडून कुठे येऊ म्हणते, बस ते सासूला धरूनच राहते. आता म्हटलं रश्मीला म्हणतो म्हटलं, हा मलाही आठवण येऊन राहिली हो तुमच्या दोघीची, तू तरी येऊन जा, ठेणी येऊन राहिली तर दोन चार दिवसासाठी. बरं बरं आई, यायला विचारतो हे काय म्हणते आणि माझ्या सासूलाही सांगतो काय म्हणते तर मग घेऊन जातो, यायला म्हणून सोडून द्या म्हणून. बरं बरं पाय कसं जमते तर तू या कोणा. हा स्वतःची काळजी घे, ठेवतो आता फोन. हा लय झाला आता गरम होऊन राहिला फोन. आता तुझ्या बापानं ह्या सेकंड हँड मोबाईल घेऊन दिला, आता या केव्हापर्यंत चालते तर पाय आता, पण चांगलं झालं मोबाईल घेऊन दिला तर कमीत कमी पोरीसोबत बोलणं तर होऊन जाते है नाही काय. हां चल मग आता ठेव फोन, हा नंतर लावन मी वेळ भेटन तेव्हा. बरं बरं आई, लावून मी मीच लावून तुले, तू काही काळजी नको करू, आता माझा मोबाईल दुरुस्त झाला, मीच लावतो तुले. बाप रे बाप, माझ्या आईले किती टेन्शन येऊन राहिलं असेल घरचं. हा आता माझ्या भावाने असं करून घेतलं म्हणते, पसंतीने लग्न करून घेतलं. काय विचार केले होते बाबानं त्याच्याविषयी, सगळेले सांगे मग पोरगं एवढं हुशार तेवढं हुशार, याची नोकरी लावन त्याची नोकरी लावन, आणि पहा आता हा एवढं मोठं काम करून ठेवलं. आता काय की सरकारी नोकरी लागते त्याले, आता घर पैन दार पैन का बायको पैन, लय लागते म्हटलं खर्च पाण्याले. त्याला काय वाटून राहिलं, मजाक वाटून राहिला का संसार?
आता माहीत पडून राहिलं ना मला किती लागते घरात तर, हां किती खर्च करा लागते. आता कामाचा ना धंद्याचा लग्न करून घेतलं आणि अजून बाबाच्या अंगावर टेन्शन टाकून दिलं. आणि बायको काही साजरी नाही आहे म्हणते, हां पाहायला चांगली आहे म्हणते पण गुणाची काही चांगली नाही. मग आईले एवढं सातवून राहिले दोघी जणी मिळून. पण हे राधिका वहिनी, राधिका वहिनीचं वाटलं नव्हतं मला राधिका वहिनी अशी करण म्हणून. हां पण त्या लाईनीच्या ह्याच्यात राधिका वहिनी येऊन गेली म्हणते आणि दोघी जणी माझ्या आईले त्रास देऊन राहिला है ना. आता कसं करावं तो. पण माझ्या सासरी अशी गोष्ट माहीत पडली का माझ्या भावानं असं पसंतीनं लग्न केलं आणि पळून आणली म्हणून पोरगी, ते किती बेकार. आता ये येईनं असं केलं होतं काम, इकडे जास्तीचे कामं करून राहिले होते मग इच्छे. हां त्या पोरीसोबत तर मी किती बोलली तेव्हा त्यानं कटकट ऐकून घेतलं. आता तेव्हा आपली काही हे असं काही माहीत नव्हतं ना. आणि त्याला जर माहीत झालं का हिच्या भावानंच पोरगी पळून आणली आणि कोर्ट मॅरेज केलं म्हणून, तर हे आईना भायनानं मला बोलणार नाही काय? माझी सासू माझ्या नवरा हे नाही काय हे असं घरच्या के घरच्या लोकांना जर असे कामं केले तर त्याची फेर सगळेले भुगता लागते, जेवढे घरात सदस्य राहते तेवढेले. पण हे विचार थोडी ना करते असे. हां आता पसंतीनं लग्न करून घेतलं, एवढेच लग्न करायची चूल होती तर सांगा लागत होतं बाबाले का मी लग्न करतो बा, मला हे हे पोरगी पसंत आहे मला करून द्या. बाबानं करून नसतं दिलं काय? तसे तर बाबा लेकराईच्या प्रत्येक खुशीत हो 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 होच म्हणते, ते कधी अडथळा नाही आणत कोणत्या गोष्टीत. पण हे असं कायलेच करावं लागत होतं काम नाही ना धंदा नाही. हां त्याला मोठी ही येऊन गेली. आता मस्त शिकला सवरला असता, चांगली सरकारी नोकरी लागली असती, त्याच्यासाठी बाबा किती करून राहिले. हां दमनीना दम टाकून त्याच्यासाठी कमवून राहिले. आता पिंट्या दादाला नाही लागली तर नाही लागली म्हणे नोकरी, याला आपण लावूनच म्हणे सरकारी नोकरी. हां किती तालजोड करून राहिले त्याच्यासाठी, पण त्यानं विचार नाही केला, हे असं आणून ठेवून दिलं. आता बायको घरात राहील तर बायकोचं सगळं पूर्ण नाही करावं लागेल काय? मग कायच होते शिक्षण, अर्ध ध्यान तर इकडे राहते बायकोत, मग पूर्ण ध्यान विचलित होऊन जाते ना. काय माहित आता काय होते त्याचं काय नाही, काय म्हणावं आपण. बाप्पा यायचं याच्या घराचा सारा ताल झाला. हां पण दोघी मिळून म्हणते मग यायला त्रास देऊन राहिला, त्रास द्यायले पहिलेच त्याला दोघं नवरा बायकोला एवढं टेन्शन, घरात एवढं धतिंग चालू, आणि ह्या दोघी यखून गेल्या म्हणते. आता मी जातो ना यायला म्हणतो दोन चार दिवस म्हणान मले पाठव म्हणून तिथं म्हणान. हां मी जातो म्हणून जाऊन येतो म्हणून, लई दिवस झाले आता मी इथं इथची इथंच आहे, मी जातो जराशी आणि भेटून येतो आई बाबाले, कसं काय चालू आहे तर पाहून येतो तिथचं. आता ते सविता तर इथं येत नाही, तिची सासूच बिमार आहे ते सदाई, काय करणार आहे मग आपल्यालाच पाहा लागन ना, शेवटी आपण लेकबाई आहे ना त्या घरची, आपल्यालाच पाहा लागन.
आता माझ्या महिना भरत आला, आता मग पेमेंट होईनच एक दोन दिवसात, मला पगार भेटनच. आता एवढ्या दिवसाची वाट पाहून राहिलो होतो एका महिन्यापासून, आता कुठं पैसा येईन हातात. तर म्हटलं माझ्या राधिकाले दोन तीन साड्या घेऊन देतो. हां आणि तिले म्हणा तुले स्वतःवर काही खर्च करायचा असेल तर करून घे म्हणून, तुला काय काय पाहिजे तर आहे नाही काय. त्या दिवशी मी तिला बोललो तर मला चांगलं नाही वाटून राहिलं. आता ते काय करून बिचारी, मी घेऊन देईन तर ती घालेन ना चांगले चांगल्या वस्तू, चांगल्या चांगल्या साड्या. पण आता तिला म्हणून स्वतःसाठी काही खर्च कर म्हणून तू यावरही म्हणून, अशी साधी सुधी नको राहू म्हणून, आहे नाही काय. पण कुठे गेली आहे काय मी, तिचं कामच नाही सरत. आता नवरा इकडे एकटा बसला राहते, तिचं काम नाही आहे काय, एखादा चक्कर तरी माना मारा इकडे, पण नाही तिकडेच राहते ते, नुसती कामं करत राहते. आता थोडंसं त्या पूनमच्या अंगावरही टाकून द्या ना, आता किती दिवस तिले तसंच करान, आता नाही येत तर थोडं थोडं शिकावती नाही. आता केव्हापर्यंत हेच करान सगळं काही, थोडं थोडंसं तिनं करावं, थोडंसं हिनं करावं, दोघं मिळून चांगलं होऊन जाते, लवकरही होऊन जाते, आहे नाही काय. तिलाही वेळ भेटते नाही लय वेळ भेटते, पण अजून आली नाही. किती वेळची वाट पाहून राहिलो तिची, आता येईन मग येईन, आता येईन मग येईन, पण याचा काही पत्ता नाही आहे तिचा.
अहो पियुषजी, इथं चिमटा दिसला काय? मी मगाशी हातात धरून आली इकडे आणि कुठं ठेवला कुठं नाही दिसूनही नाही राहिला. स्वयंपाक खोलीतही नाही आहे, कुठं टाकून दिला तर तुम्हाला दिसला दिसला काय?
राधिका, चिमट्याला जाऊ दे चुलीत, तू इकडे ये पहिले. हा मी किती वेळची वाट पाहून राहिलो तू आता येशील मग येशील आणि तुला कामच सरत नाही. मग मी बोलतो तर तुला वाईट वाटते. हा आता मी किती वेळची वाट पाहून राहिलो तुई का राधिका येईन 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 येईन, पण तुला नाही वाटत का माझा नवरा एकटा बसलाय तर जाऊ बा म्हणून दोन मिनटं बोलाव बसाव. हा हा तुला काही फिकरच नाही आहे.
नाही हो, आता ह्या सकाळचा टाईम राहते, तुम्हाला तर माहिती आहे सकाळचा टाईम किती गडबडीचा राहते. तुमचा टिफिन राहते, नाश्ता द्या लागते सगळेले, चहा राहते, हां किती गडबड राहते. आणि अशा वेळेस बसणं म्हणजे किती कामं सुटून जाते. आणि काय म्हणून राहिले तर जाऊ द्या तिकडे, काम सुटले तर सुटले. सांगा तुम्ही काय म्हणून राहिले?
कामाचा विचार बाजूला ठेव आणि माझ्यासोबत तू दोन शब्द बोल. मला तुला हे म्हणायचं होतं का आता मी पगार होईन म्हटलं एक दोन दिवसात, तर तुला काय पाहिजे तर सांग मले.
अहो मला काय पाहिजे, सगळंच आहे माझ्याजवळ, मला काही नाही पाहिजे. तुमच्या डोक्यावर जे कर्ज आहे ना ते पहिले खाली करा आणि ज्याचे पैसे उसने गिसने घेतले असाल ते उधारी चुकवा आणि त्याच्यानंतर पाहू आपण काय करायचं आहे काय नाही. ते वजन राहिलं ना डोक्यावर तर ते काही सुचत नाही. सगळ्याचे देऊन दावून मोकळे होऊन जा आणि ते गहाणे पडलं आहे सोनं त्याला सोडून आणा, मग पाहू आपण काय करायचं आहे तर पैसे उरते का नाही उरत तर. आणि घरात यायला लागून ना घर खर्च करायले. आता आपण एवढ्या दिवसाचं तर तसंच राहून राहिलो, एक रुपये नाही दिला घरात, उलट मागून राहिलो मामाजीले, याले द्या त्याले द्या त्याले द्या. आता घरात नाही द्या लागन काय? आता भाऊजी आहे ना, आणि भाऊजी कोणत्या कामावर आहे? ते इथं आहे बिचारे शिकूनच राहिले ना, ते इथं घरी बसले आहे. आता थोडंफार तुम्ही हातभार लावान तर घर बरोबर चालन. मामाजीवरही किती लोड येऊन जाते, तर थोडीशी घरचं खर्चाला देऊन दे जा आणि आपले जे बाकीचं आहे ते सोडून घे जा. हां आणि थोडंसं कर्ज गिर्ज नील करून टाक जा. बाकी काय आहे?
हे पाय राधिका, आपल्यावर काही आभाळा एवढं कर्ज नाही आहे, पाच सहा हजाराचं कर्ज असन, त्याच्या व्यतिरिक्त जास्त काही आहे नाही. आणि राहिली गोष्ट गहाणची तर सोने आणून देतो मी तुले, त्याला थोडेसे जास्त पैसे लागन, पण ह्या महिन्यात नाही आणत मी सोनं, आणन मी पुढच्या महिन्यात. आणि राहिली गोष्ट घर खर्चाची तर मी घर खर्चाले पैसे देईन, पण मला तुला सांगायचं होतं का तू माझ्यासोबत उद्या चलतं काय?
उद्या कुठे जा लागते?
म्हणजे उद्या नाही, आता एक दोन दिवसात मला पेमेंट भेटनच, तर जेव्हाही भेटलं तेव्हा म्हटलं आपण तुझ्यासाठी दोन तीन साड्या आणायला जाऊ बाजारात, चलशील ना?
साड्या? हो साड्या तर पाहिजे होत्या मुले. आता हे साड्या आणि काय खूपच पुराण्या झाल्या, आता पाहिजेच होत्या एक दोन साड्या. जाऊ ना जाऊ आपण जाऊ, तुम्हाला पैसे तर भेटू द्या पहिले, जाऊ आपण मार्केटात साड्या आणण्यासाठी.
मला तर वाटलं का तू साड्याचंही नाहीच म्हणशील काय, तुझ्यावर काही हे नाही आहे, फक्त नाही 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 नाही. हा मला हेही वाटलं होतं का तू नाहीच म्हणशील.
नाही व असं काही नाही आहे. आता कसं, आता तुम्हाला नोकरी किकरी नव्हती, मग काय फालतूच खर्च करा, म्हणून मी प्रत्येक गोष्टीला नाही म्हणू. आता काय खर्च करत बसाव का, पैसा नाही ना दिला नाही. आता आता कमवून राहिले ना तुम्ही, आता भेटेनच तुम्हाला पगार. आणि तुम्ही म्हणता ना मी चांगली दिसली पाहिजे म्हणून, मग चांगल्या साड्या घालून तेव्हाच चांगली दिसेल ना मी. जाऊ ना आपण साड्या आणण्यासाठी जाऊ. आता तुमची पगार पहिले हातात येऊ द्या, चला तर मग मंडळी, आज या व्हिडिओमध्ये एवढंच. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर आम्हाला काल कमेंट आली होती की तुम्हाला हाईपचं वगैरे काही कळत नाही. म्हणजे कसं असते, तुम्ही जेव्हा कमेंट करता किंवा तुम्ही लाईक करता माझ्या व्हिडिओला तेव्हा तिथे हाईप म्हणून एक ऑप्शन येते, त्या ऑप्शनला क्लिक करायचं आणि तुम्ही जर क्लिक केलं तर मला हाईप येतो. म्हणजे हाईप आल्यामुळे काय होते, माझा व्हिडिओ अजून समोर जातो. तर त्यामुळे माझ्या व्हिडिओला नक्की हाईप करा हां. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला छान छान कमेंट केली होती त्यांचे सगळ्यांचे नाव घ्यायचे आहे, हाय ना पियुषजी?
हो ना राधिका.
तर पियुषजी, ज्यांनी ज्यांनी आपल्याला छान छान कमेंट केली ना त्यांचे सगळ्यांचे आज नाव घ्यायचे आहे म्हटलं. सगळ्यांचे नाव घेऊ आपण आणि त्यांना धन्यवाद करायचा आहे. अशाच तुमच्या राधिकाला सपोर्ट दाखवा आणि तुमच्या राधिकाला पुढे न्या आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. आम्ही तुमच्यासाठी खूप मेहनत करून व्हिडिओ बनवतो. तर प्लीज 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 आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता सगळ्यांचे आपण नाव घेऊन घेऊ. हां, रश्मिताई दळवी, दर्श धोटे नागपूर, गिरीश बोडखे, वैशालीताई इंगडे, लताताई गोरे, मराठी लताताई, मनीषाताई फोनके, निर्मलाताई रघुवंशी बल्लारपूर, समर्थ रमेश राऊत, तुषाल उगेमुगे, प्रियंकाताई वानखडे. तर यांचे खूप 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 मनापासून आभार ज्यांनी ज्यांनी आपल्याला कमेंट केली. असाच तुमच्या राधिकाला साथ द्या आणि तुमच्या राधिकाला पुढे न्या. आज या व्हिडिओमध्ये एवढंच. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद.